नमस्कार, आज आपण मार्केटमध्ये जे पीडी टेक्नॉलॉजीचं automatic smart instant water heater आहे त्याबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन घेऊया पीडी टेक्नॉलॉजीचे ओनर मिस्टर ज्ञानेश्वर लगड यांच्याकडून.
नमस्कार,
Good afternoon sir.
Good afternoon.
आपलं जे ऑटोमॅटिक instant water heater आहे त्याबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन सांगा.
हा आहे P D technology automatic smart instant water heater. आता बॉक्समध्ये आपण काय काय देतोय ते पाहूया. ठीक आहे, हा आहे आपला हीटर.
साईज जरा लहान दिसते,
हा स्टोरेज नाहीये त्याच्यामुळे साईज लहान आहे, पण जितक्या वेळ तुम्हाला गरम पाणी पाहिजे तितक्या वेळ कंटिन्युअस तुम्हाला गरम गरम पाणी द्यायची क्षमता आहे हीटरची. हीटर सोबत आणखीन काय काय देतोय पाहूयात आपण. हा आहे एक मीटरचा पाईप, थंड पाण्याचं कनेक्शन करण्यासाठी पाईप. ठीक आहे, त्याच्यानंतर आणखीन ही अर्धा इंचीची टोटी आपण प्रोव्हाइड करतो, याला तुम्ही पाईप जॉईंटर पण म्हणू शकता. नळाला कनेक्शन करायचं आणि एक साईडला हे पाईप जॉईन करायचा. ठीक आहे, त्याच्यानंतर आणखीन देतोय आपण पहा स्क्रू आणि राऊंड प्लग, हे आपलं geyser फिटिंग करण्यासाठी. एक ॲडेसिव्ह स्टिक आपण एक नवीन एक देतोय, ही एक पहा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे वॉरंटी कार्ड. वॉरंटी कार्डवरती एक सिरियल नंबर प्रिंट असेल, त्याच्यानुसार आपली वॉरंटी ग्राह्य धरली जाईल.
याचं कनेक्शन कसं करायचं?
हम्म कनेक्शन तुम्हाला सांगतो का. आता geyser आपण ओपन केला, हे खालच्या साईडला आहे, हे इनलेट आहे. ठीक आहे, इथून आपण थंड पाण्याचं कनेक्शन करणार आणि समोरच्या साईडला दिसतं हे आउटलेट आहे, इथून आपलं गरम गरम पाणी येणार. आता जो एक मीटरचा पाईप आपण प्रोव्हाइड केलेला आहे geyser सोबत, त्याचं कनेक्शन इथे करायचं इनलेटचं. इनलेटचं पहा, हे होल एकदम छोटे छोटं दाखवलेलं आहे, की कशासाठी, की प्रेशर, पाण्याचं प्रेशर मेंटेन करण्यासाठी आहे. ठीक आहे, हे पाईप पाईपचं कनेक्शन केलं, हे दुसऱ्या साईडला हे टोटी, टोटीचं कनेक्शन करायचं, हे लावणार आपण नळाला. ठीक आहे, याच्यासाठी अर्धा इंचीचा नळ असणे आवश्यक आहे. अर्धा इंचीचा नळाला याचं कनेक्शन होईल. जर नळ पाऊण इंची किंवा एक इंची असेल तर तुम्ही हे टोटी चेंज करू शकता, कारण आता कंपनी आपण अर्धा इंचीच प्रोव्हाइड करतो.
बाकी कुठल्या पण नळाला चालेल.
हा, बाकी कुठल्या पण नळाला चालेल.
याच्या इन्स्टॉलेशनसाठी प्लंबरची गरज आहे का?
नाही, याचं इन्स्टॉलेशन करण्यासाठी प्लंबरची गरज नाही. ही हीच तर खासियत आहे आपल्या geyser आणि बाकीच्या geyser मध्ये. ठीक आहे, याच्यासाठी आपण काय केलेलं आहे पहा, ही ॲडेसिव्ह स्टिक नवीनच आपण इन्व्हेन्शन केलेलं आहे ॲडेसिव्ह स्टिकचं. आता हे कसं कनेक्शन करायचे, ज्यांच्या घरी टाईल्स आहे, बाथरूममध्ये टाईल्स किंवा फरशी तर असतेच, ठीक आहे, त्या टाईल्सवरती हे चिकटते, एक साईडला याला हे दिलेलं आहे, स्टिकर दिलेलं आहे, एक साईडला चिकटते. याचे लोड कॅरिंग कॅपॅसिटी पाच किलो.
पाच किलो पर्यंत जरी वेट आलं तरी त्याची लोड कॅपॅसिटी आहे त्याची. ठीक आहे. मग हे याला मध्ये स्क्रू आहे. geyser ला आपल्या साईडला तीन स्लॉट दिलेले आहेत स्टँडला. म्हणजे सेंटरच्या स्लॉटला आहे आपण असं बरोबर अडकू शकतो. याच्यावरती geyser आपला राहतो. याला काय ड्रिल वगैरे काय करायची गरज नाही. ठीक आहे. किंवा ज्या कस्टमर कस्टमरच्या घरी टाईल्स नाहीये बाथरूम मध्ये, तर त्यांना त्यांच्यासाठी आपण दिलेलं आहे स्क्रू आणि राऊंड प्लग. ते स्क्रू राऊंड प्लग ड्रिल करून बसवू शकतात. दोन जर स्क्रू राऊंड प्लग ड्रिल करून बसवले तर साईडच्या दोन स्लॉट मध्ये बसेल, किंवा एक जरी स्क्रू बसवला ड्रिल करून तर तो सेंटरच्या स्लॉट मध्ये बसेल. ठीक आहे. बाथरूम मध्ये आणखीन काय पाहिजे आपल्याला geyser साठी? हा सोळा एम्पियरचा पॉवर पॉईंट, सोळा एम्पियरची पिन आहे याच्यासाठी सोळा एम्पियरचा पॉवर पॉईंट लागेल आणि प्लस अर्धा इंचीचा एक नळ लागेल पाण्याच्या कनेक्शनसाठी. एक्स्ट्रा काहीही लागणार नाही. एकदम इझी आहे, कस्टमर घरच्या घरी करू शकतो.
अं, तुम्ही यावर मेन्शन केले की दहा सेकंदात गरम पाणी होतं, तर ते खरंच होतं का?
हो, दहा सेकंदात गरम पाणी होतं. आपण काय केलेलं आहे, गरम पाणी लवकर गरम पाणी होण्यासाठी याची स्टोरेज स्टोरेज कॅपॅसिटी एकदम कमी केलेली आहे. ठीक आहे. थंड पाणी चालू केलं की समोरून आउटलेटनी पाणी चालू होईल. आउटलेटनी पाणी चालू झाल्यानंतर स्विच ऑन करायचं. स्विच ऑन केला एक दहा सेकंदात गरम पाणी चालू होतं. गरम पाणी व्हायला सुरुवात होते. लगेच गरम पाणी पूर्ण कडक गरम पाणी असं नाहीये, गरम पाणी व्हायला सुरुवात होते. एक पंधरा ते वीस सेकंदात चांगलं गरम पाणी चालू होतं. फक्त सगळ्यात महत्वाचं काय की आउटलेटनी पाणी चालू झाल्यानंतरच स्विच ऑन करायचा, तोपर्यंत स्विच ऑन करायचा नाही.
आणि प्रेशर बारीक ठेवलं तर जास्त गरम पाणी येईल.
हा, पाण्याचं थंड पाण्याचा प्रेशर तुम्ही जेवढं कमी ठेवणार तेवढं जास्त गरम पाणी येणार, आणि जसं प्रेशर वाढवणार तसं कोमट पाणी येणार. मग तुम्हाला आंघोळीसाठी जसं पाणी पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता.
हीटरच्या सेफ्टीसाठी तुम्ही काय प्रिकॉशन घेतले?
सेफ्टीसाठी आपण तसे खूप प्रिकॉशन घेतलेले आहेत मॅडम. आपण काय केलेलं आहे, I S I मार्किंगची केबल यूज केलेली. ठीक आहे. याच्यात जी कॉईल यूज केलेली ती कॉपर कॉईल आहे, निकेल प्लेटिंग आहे, प्लस I S I मार्किंगची आहे. आणि आणखी काय, थर्मोस्टेट. थर्मोस्टेट म्हणजे टेम्परेचर सेन्सर, तो सगळ्यात महत्वाचा सेफ्टीचं काम करतो. त्याने काय होणार आहे, आपलं ऑटो कट ऑफ होणार आहे, मशीन ऑटो कट ऑफ होणार आहे. कधी की समजा तुम्ही आंघोळ करताय, अचानक टाकीतलं पाणी संपलं, ठीक आहे, किंवा आंघोळ करता करता तुम्ही नळ बंद केला आणि स्विच बंद करायचा विसरला, त्या कंडिशन मध्ये काय होणार, याला जो थंड पाण्याचा सप्लाय येणार आहे तो बंद होणार आहे. मग तिथे काय होईल की आतमध्ये जे पाणी असणार आहे, याच्यात जे स्टोरेज असलेले पाणी असणार ते ऐंशी डिग्री पर्यंत जाईल आणि ऐंशी डिग्रीला आपण कट ऑफ दिलेला ऑटोमॅटिक बंद होईल. ऑटोमॅटिक बंद होईल म्हणजे काय होणार आहे, ह्याच्यात ग्रीन लाईट दिलेली, ग्रीन लाईट बंद होणार म्हणजे हिटिंग बंद होणार, आणि रेड लाईट रेड लाईट ती चालूच राहील, ते म्हणजे आपला पॉवर सप्लाय चालूच राहील.
ओके. म्हणजे रेड लाईट चालू असेल तर ते इंडिकेशन पण आहे की तुम्ही बटन स्विच ऑन करा.
हा, स्विच ऑनच आहे. हो, आणि हिरवी लाईट म्हणजे आपले हिटिंग. हिटिंग जरी बंद झालं ऑटोमॅटिक तर एक दोन तासाच्या आत तुमचं मेन स्विच बंद झालं पाहिजे. हा, हा पूर्णपणे शॉक प्रूफ आहे. गरम पाणी चालू असताना तुम्ही जरी खाली आंघोळ केली तरी काही प्रॉब्लेम नाही, पूर्णपणे शॉक प्रूफ आहे, शॉक बसणार नाही. बाकीचे geyser कसे रॉड geyser वगैरे पाणी गरम करत असताना तुम्ही त्याच्यात हात जर टाकला बकेटमध्ये तर शॉक लागू शकतो, तसं आपलं नाही, आपला पूर्णपणे शॉक प्रूफ आहे. म्हणजे लहान मुलं, लेडीज वापर यांना वापरण्यासाठी ना एकदम इझी आहे.
अरे वा, हा हे छान आहे.
आणि जे इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन तुम्ही सांगता तर ते कसं आहे?
हा, आता इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन कसं आहे की आता बरेच लोक म्हणतात लाईट वीज बचत कशी होती, वीज बचत कशी होती. आता आपण काय केलेलं आहे, स्टोरेज एकदम कमी केलेलं आहे. जेवढं त्याला थंड पाणी येणार आहे तेवढंच लगेच आउटपुटला गरम होऊन मिळणार, त्यामुळे फास्ट गरम पाणी होणार. मग जितकं वेळ तुमचा geyser चालू आहे तितकं वेळ कंटिन्युअसली गरम पाणी चालू आहे. साधारणतः एक पाच मिनिटात दहा लिटर गरम पाणी होतं, म्हणजे मिनिटाला दोन लिटर गरम पाणी कंटिन्युअस चालू राहतं. पाच मिनिटात दहा लिटर, दहा मिनिटात वीस लिटर गरम पाणी होतं. एक युनिटमध्ये पन्नास लिटर गरम पाणी होतं, आंघोळ योग्य पन्नास लिटर गरम पाणी. जर तुम्ही कोमट पाणी घेतलं तर जास्त होणार किंवा जास्त गरम पाणी घेतलं तर कमी होणार, पण एक युनिटमध्ये पन्नास लिटर आपण टेस्टिंग केलेलं आहे, एवढं गरम पाणी होणार.
ओके. मार्केटमध्ये असे geyser अवेलेबल आहेत का?
हो, मार्केटमध्ये असे भरपूर geyser अवेलेबल आहेत.
मग त्या geyser मध्ये आणि आपल्या या इन्स्टंट वॉटर हीटरमध्ये काय डिफरन्स आहे?
हो, मार्केटमधल्या geyser मध्ये आणि आपल्या हीटरमध्ये खूप खूप फरक आहे. आता सगळ्यात महत्वाचं ही टोटी. आता बऱ्याच geyser ला ही टोटीतून पाणी लिकेज व्हायचे चान्सेस असतात. काय होतं की काही थ्रेडिंग बसवलेले असतात, काही एलआयटने चिकटवून बसवलेले असतात. पाच सहा महिन्यानंतर काय होतं की तिथून पाणी हळूहळू लिकेज व्हायचे चान्सेस असतात. आपण काय केलेलं आहे, हे पूर्णपणे इनबिल्ट केलेलं आहे, मोल्डिंग मध्येच केलेलं आहे, त्याच्यामुळे ब्रेक होत नाही, पाणी पण लिकेज होत नाही. दुसरा महत्वाचा पॉईंट म्हणजे हे स्टँड. स्टँड आपण हे टॉपच्या मोल्डिंग मध्येच केलेलं आहे. एक्स्ट्रा स्टँड आपण बसवलेलं नाही, त्याच्यामुळे ते ब्रेक होत नाही, तुटत नाही.
ओके.
हे पूर्ण स्टँड इनबिल्टच आलेलं आहे. आणि प्लस मटेरियल आपलं आहे ना पॉलिप्रोपिलिन मटेरियल आहे, geyser जरी पाणी असताना खाली पडला किंवा काय झालं तरी ब्रेक होत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं आपण चेंजेस केलेले हे ॲडेसिव्ह स्टिक. ही स्टिक, या स्टिकमुळे ना इन्स्टॉलेशन प्रोसेस एवढी इझी झालेली आहे की कोणी अगदी छोट्या मुलापासून कोणी पण याचं इन्स्टॉलेशन घरच्या घरी करू शकतो. याला काय प्लंबरची वगैरे गरज नाही. एकदम सिम्पली स्टिकर काढलं, टाइल्स वरती चिकटवलं आणि हे जे तीन स्लॉट दिलेले त्याच्यात मधल्या स्लॉट मध्ये ठेवलं की geyser चं इन्स्टॉलेशन झालं. एकदम इझी आहे. आणि गुगल कडून आपल्या geyser ला म्हणजे मीन्स कस्टमरने गुगलवरती आपल्याला फोर पॉईंट नाईनचं रेटिंग दिलेलं आहे, म्हणजे कस्टमरच्या पण पसंतीचा geyser आहे. geyser ला आपण एक वर्ष piece to piece replacement warranty देतो, म्हणजे एक वर्षात काहीही प्रॉब्लेम आला तर कस्टमरला आपण direct piece to piece replacement देतो. ठीक आहे. किंवा जर काही थोडं नॉर्मली काही प्रॉब्लेम असेल, कस्टमरने कॉल केला, हे कॉल करण्यासाठी ते कस्टमर केअर नंबर दिलेला आहे. ठीक आहे. कस्टमरने कॉल केला तर त्यांना व्हिडिओ कॉलद्वारे काय असेल आपण ते पूर्णपणे सोल्युशन देतो, पूर्णपणे सर्व्हिस देतो. geyser कसा वापरायचा काय ते सगळे पॉईंट याच्यावरती दिलेले आहेत, त्याच्यामुळे कस्टमरने हे जरी वाचले तर एकदम इझिली त्याला समजून जाईल बाबा geyser चं वर्किंग कसं आहे काय ते. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपण कुरिअरद्वारे सर्व्हिस देतो. जरी काही रिप्लेसमेंट आलं, काही झालं तरी कुरिअरने आपण प्रत्येकाला नवीन पीस पाठवून देतो.
अरे वा, खूपच छान. अ, आम्हाला याचं लाईव्ह demo पाहता येईल का?
हो, चला तुम्हाला आता याचा लाईव्ह demo दाखवतो. चला तर आपण याचं इन्स्टॉलेशन कसं करायचं ते पाहून घेऊ. सर्वप्रथम आपण हे पाहू, अदर geyser कसं आहे की असं स्टँड दिलेलं आहे, ह्याला दोन स्क्रू ड्रिल करूनच बसवावं लागतात. जर ड्रिल चुकलं तर geyser असा क्रॉस पण बसू शकतो. ठीक आहे. प्लस याला कसं आहे की इन्स्टॉलेशनला प्लंबरचीच आवश्यकता आहे, कारण दोन दोन स्क्रूमधलं डिस्टन्स हे कॅल्क्युलेट करूनच ड्रिलिंग करावं लागत होतं. प्लस काय होतं की ड्रिलिंग करताना फरशी फुटायचे चान्सेस असतात किंवा पाईपलाईन लिकेज व्हायचे चान्सेस असतात. मग आपण याच्यावरती इन्व्हेन्शन काय केलेलं आहे की मॉडिफिकेशन, ते पाहू. हा पाहता आपला गिज हा geyser आहे. आता हा फिटिंग कसा करायचा यासाठी आपण काय केलेलं आहे, हे ॲडेझिव्ह स्टिक नवीन मॉडिफिकेशन केलेलं आहे. ॲडेझिव्ह स्टिक याचं कसं केलेलं आहे, सुरुवातीला काय करायचं की ही जी आपली फरशी आहे ही आपली कोरड्या कापडाने पुसून घ्यायची. ठीक आहे. त्याच्यानंतर याच्या मागे असे स्टिकर आहे, हा स्टिकर काढून घ्यायचा आणि हे बरोबर असं आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी बोर्ड आणि नळाचा डिस्टन्स कॅल्क्युलेट करूनच असा बरोबर भिंतीवरती चिकटवायचा. चिकटवताना पहा की याच्यातला पूर्ण एअर काढायचा सुरुवातीला. जवळ हम्म ठीक आहे, झालं. आणि याच्यावरती आता पहा आपल्या geyser ला आपण तीन स्लॉट दिलेले आहेत, बरोबर सेंटरच्या स्लॉटला हा माउंट करायचा. झालं, एवढं सोपं इझी इन्स्टॉलेशन आहे आपलं. किंवा जर ज्यांच्या घरी अशी फरशी नसेल त्यांच्या त्यांच्यासाठी आपण दोन स्क्रू ड्रायव्हर प्लग दिलेले आहेत. हे साईडच्या दोन स्लॉटमध्ये दोन स्क्रू ड्रिल करून असं त्याच्यात अडकवायचा. ठीक आहे. आता पुढची प्रोसेस कशी आहे, हा geyser असा अडकवला, त्याच्यानंतर आपण ही टोटी आणि पाईप देत आहे. ठीक आहे. ही टोटी एकदम व्यवस्थित करून घ्यायची आणि आपला अर्धा इंचीचा नळ असणार आहे त्याला कनेक्ट करायची. आणि हे geyser च्या खालच्या साईडला जे आहे हे इनलेट आहे, हे ते हे कनेक्शन करायचं पाईपचं, असं ठेवला. ठीक आहे. एकदम लाईट वेट आहे, याची लोड कॅरिंग कॅपॅसिटी पाच किलोपर्यंत आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. पाणी चालू केलं सुरुवातीला, एक थोड्याच वेळात geyser च्या समोरून हे आहे आउटलेट, आउटलेटमधून पाणी चालू होईल. हे आउटलेट आहे, आउटलेटमधून पाणी चालू होईल. आउटलेटमधून पाणी चालू झालं, हे काय करायचं, हे आपले वायर, हे वायर बोर्डमध्ये लावायची. ठीक आहे. आउटपुटमधून पाणी चालू झाल्यानंतरच स्विच ऑन करायचा. स्विच ऑन केला की त्या दोन लाईट चालू होतील geyser च्या, पॉवर आणि हीटिंग. म्हणजे पॉवर म्हणजे सप्लाय चालू झाला, हीटिंग म्हणजे geyser च्या आतमधले कॉईल हीट होते. आता सुरुवातीला एक दहा सेकंद एकदम कमी प्रेशर ठेवायचा, पाण्याचा एकदम कमी प्रेशर ठेवायचा.
दहा सेकंदात पाणी गरम व्हायला सुरुवात होईल. जसजसं पाणी गरम व्हायला सुरुवात होईल तसतसं हळूहळू पाण्याचा प्रेशर वाढवायचा. जसं आपल्याला गरम पाणी पाहिजे त्याच्याप्रमाणे आपण थंड पाण्याचा नळ ठेवू शकतो. थंड पाण्याचा प्रेशर जसा ठेवणार त्याच्यानुसार गरम पाणी येईल. कमी प्रेशर ठेवला तर जास्त गरम पाणी येईल आणि मीडियम प्रेशर ठेवला तर कोमट पाणी येईल. तर एक साधारणतः आंघोळी योग्य पाणी येतं. आपल्याला जसं पाहिजे तसं आपण पाणी ठेवू शकतो. एक पाच मिनिटात दहा लिटर गरम पाणी होतं, मिनिटाला दोन लिटर. आपला यूज करून झालं, आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं झालं तर काय करायचं, स्विच बंद करायचा आणि पाणी बंद करायचं. आणि नेक्स्ट टाइम चालू करताना पण सुरुवातीला आधी पाणी चालू करायचं, आउटलेट मधून पाणी चालू झाल्यानंतरच स्विच ऑन करायचं, तोपर्यंत स्विच ऑन करायचा नाही. ठीक आहे. हे पहा, एकदम इझी इन्स्टॉलेशन आहे, प्लंबरची गरज नाही, फिटिंगला आणखीन काही कशाची गरज नाही, ड्रिल मशीनची गरज नाही, काही नाही. एकदम इझिली तुम्ही घरच्या घरी इन्स्टॉलेशन करू शकता. ठीक आहे. आता महत्त्वाचा पॉईंट काय की आउटपुट मधून पाणी आल्यानंतरच स्विच ऑन करायचा. ठीक आहे. प्लस geyser ला आउटपुटला कसल्याही प्रकारचा पाईप लावायचा नाही आणि geyser चा असं मिक्सर नळाला किंवा शॉवरला कनेक्शन होत नाही. सरळ पाणी बकेटमध्ये घ्यायचं. geyser वरती पहा सर्व इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, कसा यूज करायचा काय ते तुम्ही पाहू शकता. वेगळ्या मराठीत दिलेले आहेत, सगळ्यांना समजेल असं या भाषेमध्ये कसा वापर करायचा काय ते सर्व याच्यात दिलेलं आहे, सगळे पॉईंट मेन्शन केलेले आहेत. तसेच खाली काही प्रॉब्लेम आला तर कस्टमर केअर नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही एनी टाईम कॉल करू शकता, तुम्हाला पूर्णपणे सर्व्हिस मिळेल. geyser वापरण्यासाठी एकदम इझी आहे, लहान मुलांना महिलांसाठी वापरण्यासाठी एकदम सोपं आहे. प्लस पूर्णपणे शॉकप्रूफ आहे, कसल्याही प्रकारचा शॉक लागणार नाही. वरून पाणी चालू असताना खाली आंघोळ केली तरीही काही प्रॉब्लेम नाही. असा एकदम छोट्या साईजमध्ये इन्स्टॉलेशन पण एकदम इझी आणि सगळ्यांना परवडेल, सर्वांना आवडेल असा pd technology heater आहे. Thank you.